मुख्यमंत्री साहेब, SP नको, तुम्ही स्वतः लक्ष द्या. गौतम काकडेचा बिगुल वाजला पाहिजे आणि माय माऊली अंकिता निंबाळकर यांना न्याय मिळाला पाहिजे, असं राहूल पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगितले. तसेच Ranjit nimbalkar सरांच्या कुटुंबासोबत कायम पाठीशी राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. Ranjit nimbalkar हत्या प्रकरणासंदर्भात आज Ranjit nimbalkar यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर व राहूल पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढील लढ्यासाठी सहकार्य करण्याची ग्वाही देऊन 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देखील केली आहे.
बैलगाडा शर्यतीमध्ये Ranjit nimbalkar गोळीबार प्रकरणामध्ये त्यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर, त्याचप्रमाणे बैलगाडा शर्यतीतले नामांकित बैलगाडा शर्यतीवाले राहुलदादा पाटील, संदीप गिड्डे, आशाताई गायकवाड, वैभव कदम हे सगळी मंडळी या ठिकाणी आले होते. माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी तत्काळ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तत्काळ दखल घेऊन या प्रकरणावरती आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा, त्याचप्रमाणे आमची जी मागणी होती की यांच्यावरती मोकांतर्गत कारवाई करावी, ती मोकांतर्गत कारवाई करण्यासाठी SP साहेबांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अंकिता निंबाळकर यांना तत्काळ मुख्यमंत्री साहेबांनी 5 लाखाचा चेक या ठिकाणी दिलेला आहे आणि या कुटुंबासाठी जी काही मदत लागेल ती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यांना दिलं, तशी हमी घेतलेली आहे, सांगितलेलं आहे. त्यामुळं या कुटुंबाचं पुनर्वसन देखील सुद्धा माननीय मुख्यमंत्री करणार आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.